बुलढाण्यात महिला गणेश मंडळाने साकारला वारकरी संप्रदायाचा देखावा. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा लाभलेला आहे आणि या संस्कृतीचा देखावा साकारलाय बुलढाण्यातील महिला गणेश मंडळाने. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल भगत यांनी. तर पाहुयात बुलढाण्यातील महिला गणेश मंडळाने साकारलेला देखावा.
सार्वजनिक भक्ती गणेश मंडळ हे जे दुसरं वर्ष साजरं करत आहे आणि यावेळेस जे संत महिमा आणि वारी हा त्यांनी खूप सुंदर देखावा, अगदी हृदयस्पर्शी असावा असा देखावा त्यांनी सादर केलेला आहे. आणि मला असं वाटतं आता सध्या जे काही वातावरण आहे आपल्या संपूर्ण देशभरामध्ये असेल, महाराष्ट्रात असेल आणि विशेषतः ही जी संत परंपरा आहे, आपली प्राचीन परंपरा आहे आणि त्यांच्या वर्तणुकीतून जे काही आपण आतापर्यंत ऐकत आलो आहोत, जे काही गावागावातनं सगळं काही होतंय आणि त्याची आज खरंच गरज आहे. कारण तुमच्या वर्तणुकीतून जेव्हा ते दिसतंय तेव्हा ते समाजाला आदर्श असतं. आणि हे संत जे आहे आपला खूप मोठा ठेवा आहे आपल्या संस्कृतीचा, आपल्या जाज्वल्य इतिहासाचा, की त्यांनी त्यांच्या वर्तणुकीतून दाखवलं आहे की आदर्श विचार, आदर्श दृष्टिकोन, तुमचं आदर्श वागणं काय असतं एका समाजासाठी आणि त्या देशासाठी. तर मला वाटतं हे जे काही सामाजिक पोल्युशन आहे, वेगवेगळे समाज विघातक कृत्य घडत आहेत, याच्यामध्ये आपण जेव्हा हे जे षडरिपू सांगितलेले आहेत, अहंकार आहे तुमचा, क्रोध आहे, तुमचे लोभ आहे, मोह आहे, द्वेष आहे, ईर्ष्या आहे, या सगळ्या षडरिपूंना तुम्ही आंतरिक आंतरिक सशक्तीकरण करून त्यावर तुम्ही मात करता येतं आणि एक सशक्त, विकसित, समृद्ध असा समाज आपल्याला घडवता येतो आणि त्याच्यामुळे आपला देश एका चांगल्या प्रकारे आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध होता येतो आणि एक वेगळं उदाहरण आपल्याला आपल्या संस्कृतीला पुढे देता येतं. तर तरुणाईसाठी खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही या संत परंपरेचा खऱ्या अर्थाने समजून घेऊन अर्थ ते आपल्या वागणुकीमधनं, आपल्या जीवनामधनं दिसलं पाहिजे. असं मला असं वाटतं की हा खूप मोठा संदेश सशक्तीकरणाचा सगळ्यांसाठी, स्त्री असो, पुरुष असो, तरुण असो, वृद्ध असो, खूप मोठा जो काय म्हणता येईल एक ठेवा आहे तो आपल्यासमोर गायत्री सावजीच्या पुढाकाराने समोर येतो आहे. तर सगळ्यांनी नक्कीच या देखाव्याला भेट द्यावी आणि ते आपल्या वागणुकीतनं नक्कीच अंमलात आणावं. धन्यवाद.